नमस्कार. काल आपली महाराष्ट्र स्टेटची आलेली merit list B M S B H M S साठी मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी रजिस्ट्रेशन नक्कीच वाढलेले आहे. मग या दरम्यान आपल्याला किती स्कोअरवाले मुलं कोणत्या ठिकाणी दिसत आहेत, तर हे आपण या व्हिडिओमध्ये अनालाइज करतोय. बघा, जे पण पीडीएफ मध्ये दिसतंय, जे पण डेटा आहे, तर ते फक्त मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. यापेक्षा वेगळे जर तुमचे काही अनालिसिस असतील तर नक्कीच तुम्ही तुमच्या पद्धतीनं जाऊ शकता. मी फक्त एक कट ऑफ या पीडीएफ नुसार प्रेडिक्ट करतोय. जर तुम्हाला समजा हे मान्य असेल तर ठीक, सत्य स्वीकारायचं असेल तर ठीक, नाहीतर मग सर सव्वा दोनशे पर्यंत पण सीट मिळू शकते बीएमएस ची, ते सुद्धा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये विदाऊट मॅनेजमेंट. तर हे अनालिसिस जे आहे तुमचं, तर तुम्ही कशा पद्धतीनं केलेलं आहे तर ते मला समजायला मार्ग नाही. मी फक्त जे काय समजा डेटा आहे तर त्यानुसार तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. बघा, सुरुवातीला तर आता हे जे पीडीएफ आहे तर हे काल आलेलं पीडीएफ आहे, यावर सहा तारीख दिसते, पण कालच आलेलं हे पीडीएफ आहे. आता या पीडीएफ मध्ये जवळपास पंच्याण्णव पेजेस आहे आणि पंच्याण्णव पेजेसला जर का आपण व्यवस्थित जर का रीड केलं तर शेवटचा जो स्टुडंट आहे तर तो आपण बघूया किती नंबरला आहे, म्हणजे थोडक्यात रजिस्ट्रेशन किती झालेलं आहे, तर हे पाहणं खूप गरजेचं आहे. बघा, टोटल रजिस्ट्रेशन आहेत या ठिकाणी तीन हजार आठशे बासष्ट. ठीक आहे, आता हे या वर्षीचं आहे दोन हजार पंचवीसचं, पण आता याला जर कम्पेअर करायचं झालं मागच्या वर्षी सोबत म्हणजे दोन हजार चोवीस सोबत, कारण आपल्याला जर कट ऑफ प्रेडिक्ट करायचा असेल तर याचं सीट मॅट्रिक्स म्हणजे महाराष्ट्रामध्ये बीएमएसच्या सीट नेमक्या किती आहे आणि सोबतच मागच्या वर्षी काय झालं होतं, तर हे पाहणं गरजेचं आहे. आता हा कट ऑफ महाराष्ट्राच्या ऑल इंडियाचा जरी असला तरी याचा इफेक्ट नक्कीच स्टेटवर होऊ शकतो आणि स्टेटचा कट ऑफ पण याच पद्धतीनं पहिल्या दोन तीन राऊंड पर्यंत येऊ शकतो. आता बघा, हे जर आपण पाहिलं तर समजा हे तर मागच्या वर्षीचं झालं, हे तुमचा नंबर लक्षात राहिला की तीन हजार आठशे बासष्ट स्टुडंट यावर्षी बावन्न हजार रुपये भरून त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आता एक लक्षात घ्या, कोणी काही फक्त बावन्न हजार रुपये सहज भरलेले नसतील, नक्कीच त्यांना ऍडमिशन बीएमएस ला करायची, ते चॉईस फिलिंग करणार आहे, तर त्यामुळेच त्यांनी इकडे बावन्न हजार रुपये भरून हे रजिस्ट्रेशन केलं, कारण हे पैसे जवळपास पाच ते सहा महिने अडकतात. बघा, आता हे जे पीडीएफ आहे तर हे मागच्या वर्षीचं आहे, नऊ नऊ दोन हजार चोवीस ला आलेलं हे पीडीएफ आहे. आता याला जर समजा आपण व्यवस्थित बघायला गेलो तर किती स्टुडंट आहे नेमके यामध्ये, तर याला ब्याऐंशी पेजेस होते फक्त, आपल्या अगोदरच्या पीडीएफला पंच्याण्णव पेजेस आहेत. आता हे जर का ब्याऐंशी नंबरचं पेज जर का आपण बघितलं तर काय दिसेल, हे पण गरजेचं आहे. बघा, इथं हे लास्ट स्टुडंट इथं इथं आला आपला, ठीक आहे, लास्ट वाला, तर हे स्टुडंट येतो टोटल तीन हजार तीनशे पस्तीस, तीन हजार तीनशे पस्तीस अगोदरचा नंबर तुमच्या लक्षात असेल तर रजिस्ट्रेशनची संख्या नक्कीच वाढलेली आहे. मग हे जे रजिस्ट्रेशन आहे तर हे नेमके कोणत्या स्कोअरच्या दरम्यान इन्क्रीज झालेले आहे, कारण मी अगोदर पण तुम्हाला सांगितलं की याची रजिस्ट्रेशन फी दोन हजार रुपये होती आणि पन्नास हजार रुपये डिपॉझिट होतं, तर विनाकारण तर फॉर्म भरले गेले नाही कॉम्पिटिशन वाढवण्यासाठी. हे मुलं नक्कीच चॉईस फिलिंग करणार आहे आणि जर कॉलेज मिळालं तर ते घेणारच आहे, तर त्यामुळे तुम्ही सुद्धा आता अलर्ट व्हायला पाहिजे. आता मागच्या वर्षीचं हे पीडीएफ आहे. आता यामध्ये जर आपण बघायला गेलो तर मागच्या वर्षी नेमकं किती ऑल इंडिया रँकला बीएमएस मिळालेलं आहे यामध्ये आणि त्याचा या लिस्टमधला एस एम एल नेमका किती होता, तर ते एकदा आपण बघून घेऊ. तर हा जो डेटा आहे तर हा मी अगोदरच काढून ठेवलेला होता. तर चार लाख साठ हजार दोनशे आठ एवढा ज्याचा ऑल इंडिया रँक आहे तर त्याला कॉलेज मिळालेलं आहे चार लाख साठ हजार दोनशे आठ ला. तर या ठिकाणी आपण हे फाइंड करू, चार लाख साठ हजार दोनशे आठ याला बीएमएसचं कॉलेज मागच्या वर्षी पहिल्याच राऊंडमध्ये मिळालेलं होतं. बघा हा तो विद्यार्थी आहे शेळके शिवकुमार. तर सॉरी हा, हे नाव चुकून दुसरं वाचलं गेलं, शेळके मानसी नावाची ही विद्यार्थिनी आहे, तिचा ऑल इंडिया रँक एवढा आहे आणि याचा जो मेरिट लिस्ट नंबर होता तर तो होता बाराशे ऐंशी. ठीक आहे, बाराशे ऐंशी. मग आता बाराशे ऐंशी पर्यंत यावर्षीचा जर कट ऑफ आला तर हा स्कोअर नेमका किती बसतो तर हे पण पाहणं गरजेचं आहे. कारण हे जे आहे तर हे एस एम एल जो आहे हा, तर याचनुसार यावर्षी सुद्धा ज्या पण सेफ ऍडमिशन आहे तर त्या होतील. पण गरजेचं आहे महाराष्ट्रामध्ये पहिल्या राऊंडसाठी बीएमएसच्या ए आय क्यूच्या सीट किती आल्या, कारण हे जरी मुलं बाराशे ऐंशी पर्यंत असले मागच्या वर्षीचे, हा त्याचा ऑल इंडिया रँक होता चार लाख साठ हजार दोनशे आठ, पण यावर्षी सीट मॅट्रिक्समध्ये नेमक्या सीट्स किती आल्या तर हे पण पाहणं गरजेचं आहे. तर त्यासाठी एकदा आपण बीएमएसच्या ज्या सीट्स आहेत तर त्या बघून घेऊ, चेक करू एकदा. बघा आता हे बीएमएसचं आलेलं सीट मॅट्रिक्स आठ नऊ दोन हजार पंचवीसचं हे कॉलेजचे नावं आहेत आणि इकडं ह्या ज्या आहेत तर ह्या सीट्स आहेत आउट ऑफ म्हणजे थोडक्यात हंड्रेड सीट्स आहे तर त्या पंधरा सीट ज्या आहेत तर त्या ऑल इंडियामध्ये येणार, म्हणजे चॉईस फिलिंगसाठी ऑल इंडियाच्या उपलब्ध असतील त्या. आता बघा याला जर आपण व्यवस्थित बघितलं तर यामध्ये इकडं बीएचएमएस सुरू झालं. हे बघा हे इथं टोटल बीएमएस सीट, तर हे आपल्याला इथं एंड झालेलं दिसतं. टोटल बीएमएस सीट किती, टोटल बीएमएस सीट तर एवढ्या सीट्स आहेत टोटल महाराष्ट्रामध्ये, पण ए I Q मध्ये आहेत अकराशे एकसष्ट. ठीक आहे, अकराशे एकसष्ट म्हणजे थोडक्यात आपल्या लिस्टमध्ये ए आय क्यूच्या लिस्टमध्ये अकराशे एकसष्ट पर्यंत जे मुलं आहे, जर समजा सर्वच्या सर्व कॉलेजेस टाकले तर तुम्ही जर अकराशे एकसष्ट नंबर पर्यंत असाल तर तुम्हाला बीएमएस मिळू शकतं, पण सर्व कॉलेज जर टाकले तर. मग आता यामध्ये अकराशे एकसष्ट नंबर कुठे येऊन थांबतोय तर ते एकदा चेक करू आपण आपल्या या वर्षीच्या लिस्टमध्ये, म्हणजे थोडक्यात ए आय क्यूच्या लिस्टमध्ये. मग आता हा जो नंबर आहे हा नेमका कुठं थांबतोय ते एकदा चेक करू. बघा आता हे या वर्षीचं पीडीएफ सहा नऊ दोन हजार पंचवीस. आता अकराशे एकसष्ट आपण डायरेक्ट अकराशे एकसष्ट नंबर घेऊ यातला की कुठपर्यंत येतोय नेमकं हे, तर ते चेक करू, कारण टोटल सीट ज्या आहेत तर त्या अकराशे एकसष्ट आहेत बीएमएसच्या, याला एकदा चेक करू. ठीक आहे, अकराशे एकसष्ट नंबर कुठे येतोय बघा. आता याला आपल्याला अकराशे एकसष्ट पर्यंत घ्यावं लागणार आहे. मग आता हे अकराशे एकसष्ट बघा, लक्ष द्या थोडं. आता हे इकडं दोनशे पाच पर्यंत आलोय आपण. आपल्याला अकराशे एकसष्ट वर जायचंय, म्हणजे अकराशे एकसष्टचा रँक नेमका किती निघतोय तर ते चेक करणं खूप गरजेचं आहे. अकराशे एकसष्ट वर एकदा येऊया आपण. ठीक आहे, पीडीएफ थोडं मोठं आहे तर त्यामुळे व्हिडिओला थोडा वेळ लागतोय, पण थोडा वेळ तुम्ही द्याल कारण कट ऑफ खूप गरजेचा आहे. आणि जर तुमचा काही प्लॅन असेल यानंतर की सर आउट ऑफ स्टेट आता जायला आम्ही तयार आहोत, तर नक्कीच तुम्ही ती तयारी आता करायला पाहिजे. माझं असं मुळीच म्हणणं नाही की तुम्ही काउन्सिलिंग जॉईन करा का काय, असं काय नाही, पण आता ती वेळ आलेली आहे. जर तुम्ही याच्या कुठं आसपास जरी नसाल तरी तुम्हाला एक तर मॅनेजमेंटची ऍडमिशन किंवा मग आउट ऑफ स्टेटची ऍडमिशन तर ही करावं लागणार आहे. बघा, हे इथं येऊन थांबतंय अकराशे एकसष्ट, चार लाख एकोणचाळीस हजार एकशे ब्याण्णव. याच्या वरचे जे मुलं आहे तर हे सेफ झोनमध्ये ए I Q मधून प्रायव्हेट बी एम एसच्या. मग आता हे जर इथं येऊन थांबतंय कट ऑफ हा, तर महाराष्ट्र स्टेटचा कट ऑफ स्टेट कोटाचा सुद्धा या दरम्यानच जाणार आहे, पण तो पण पहिल्या राऊंडचा नाही, दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडपर्यंत या पद्धतीनं ते येईल. तिसऱ्या राऊंडपर्यंत, पहिल्या राऊंडला तर स्टेट कोटाचा कट ऑफ हायच असतो. मग आता प्रश्न आहे की या विद्यार्थ्याचा स्कोअर किती असेल, किंवा आपण जर एक प्रेडिक्ट केलं, याचा स्कोअर जर आपण प्रेडिक्ट केला तर साधारण एक तीनशे एक ते तीनशे दोन पर्यंत याचा स्कोअर असावा नीटचा, कारण इथं काही स्कोअर तर मांडलेला नाही. पण तुम्ही जर समजा या दरम्यान जर असाल, याच्या वरती जर असाल आणि तुम्ही जर ऑल इंडियाचा फॉर्म भरलेला असेल तर नक्कीच तुम्ही सेफ झोनमध्ये. बरं, आता दुसरा विषय की सर वरच्या मुलांनी जर का कॉलेजची चॉईस कमी केले तर हे खाली येऊ शकतं कट ऑफ मध्ये. ठीक आहे, मागच्या वर्षीच्या पद्धतीने जाऊ, बाराशे ऐंशी पर्यंत येऊ. मग आता बाराशे ऐंशी पर्यंत जर आपण आलो तर यामध्ये किती रँक पर्यंत सेफ झोनमध्ये येतोय, तर हे चार लाख बावन्न हजार सातशे बावन्न पर्यंत या ठिकाणी निघतंय. बघा, आता याच्या वर तुमचा जर का रँक असेल समजा तर नक्कीच अलॉटमेंटचे चान्सेस बनवू शकतात, पण अकराशे एकसष्ट पर्यंत सेफ आहे. पण पूर्ण कॉलेजेस जर टाकत असाल तर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबत दुसरा प्लॅन तयार ठेवा. जर तुमचा स्कोअर जर दोनशे नव्वदच्या आतमध्ये असेल, काय होईल की जास्तीत जास्त समजा वरच्या मुलांनी कॉलेज जर नाही टाकले तर हे दोनशे पंच्याण्णव दोनशे नव्वद पर्यंत येईल, पण याच्यापेक्षा आत येईल तर याचे चान्सेस खूप कमी आहे. तर त्यामुळे तुम्ही अडीचशे दोनशे साठ पर्यंत असाल, आतमध्ये असाल तर नक्कीच आता तुम्ही सेकंड प्लॅन तयार ठेवा. एक तर B H M S admission, B D S चे नंतर चॉईस फिलिंग किंवा मॅनेजमेंट कोटाची ऍडमिशन किंवा आउट ऑफ स्टेट जायची तयारी, काहीतरी ऑप्शन तयार ठेवा. कारण हे जे आहे तर तीनशे ते साडेतीनशे दरम्यान महाराष्ट्रामध्ये खूप विद्यार्थी आहे. तर हे सत्य स्वीकारा. मी जे काय तर ते पीडीएफ मधून अनालाइज केलंय, यामध्ये तुमच्यासमोर हा सगळा डेटा होता, लाईव्ह तुम्हाला दाखवलं. आज आपण थांबूया. Okay, bye.